उल्हासनगरमध्ये वाहतूक विभागाची धडक कारवाई, 2,45,000चा दंड वसूल. उल्हासनगरमध्ये वाहतूक विभागाची धडक कारवाई बघायला मिळाली. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या 242 वाहनांवर धडक कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये 2,45,000 रुपयांचा दंड वसूल केला गेला आहे. कॅम्प नंबर 3 नेहरू चौक परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. वाहतूक नियमांचे पालन न केल्याने ही वाहतूक कोंडी होते आहे. परिसरात मोठी बाजारपेठ असल्याने या ठिकाणी गर्दी असते. वाहनांच्या लांबच लांब रांगा देखील लागतात. वाहतुकीस अडथळा निर्माण होतो आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर धडक कारवाई केली आहे. दरम्यान उल्हासनगर वाहतूक विभागाच्या तब्बल 242 वाहनांवर कारवाई करत 2,45,000 रुपयांचा दंड वसूल केला. आगामी सण उत्सव यांच्या पार्श्वभूमीवर अशीच कडक कारवाई चालू राहणार असल्याची माहिती वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र शिरसाट यांनी दिली आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
Without helmet, seat belt, without seat belt वगैरे या केसेस करीत असतो आम्ही दररोज. काल आमच्या जवळजवळ 242 केसेस झालेले आहेत आणि एकूण 2,54,750 रुपयाचा दंड वसूल झालेला आहे एका दिवसातच. जवळजवळ 242 केसेस एका दिवसात. आमच्या मार्फतीने आम्ही खूप प्रयत्न करतोय की उल्हासनगरची वाहतूक कशी सुरळीत करता येईल. तसेच आगामी आता गणेश उत्सव आहेत, नवरात्र आहे, दिवाळी आहे, महानगरपालिकेचे इलेक्शन लागणार आहे. त्या अनुषंगाने बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी होणार आहे. भाविकांची गर्दी होणार गणेश उत्सव बघायला. नवरात्रामध्ये गणेश उत्सव, नवरात्र या उत्सवांमध्ये मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी बाहेर येतात व देवादर्शनासाठी असतात. त्यामुळे तेव्हा देखील प्रॉब्लेम येतो वाहतुकीला. त्यामुळे त्या अनुषंगाने व्यापारी मंडळींना माझी विनंती आहे व आवाहन आहे की कृपया आता येणाऱ्या सण उत्सव काळामध्ये आपल्या दुकानासमोर डबल पार्किंग होणार नाही याची कृपया आपण दखल घ्यायची आहे, जेणेकरून आम्हाला कारवाई करताना काही अडचण येणार नाही. या संदर्भात आपल्याला आम्ही आवाहन करीत आहोत की येणाऱ्या सण उत्सवमध्ये डबल पार्किंग होणार नाही, यासाठी सर्व व्यापाऱ्यांनी काळजी घ्यावयाची आहे. धन्यवाद.